नमस्कार, Cook with Dipa या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल काजू कतली. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी काजू, 1 वाटी साखर, 1 छोटी वाटी मिल्क पावडर आणि 1 चमचा तूप. सर्वात आधी मी काजू मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घेणार आहे आणि त्यानंतर पुरण चाळाच्या चाळणीमध्ये ते घालून मी चाळून घेते. चाळणीत उरलेले काजूचे तुकडे मी पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून ते चाळून घेते. त्यानंतर गॅसवर मी एक पॅन ठेवते, तुम्ही कढईही ठेवू शकता. त्यानंतर साखर घालून त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालते. याचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला एक तारी पाक तयार झाला की त्यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेते. त्यानंतर काजूच्या पिठामध्ये मिल्क पावडर टाकायचे आणि ते साखरेच्या पाकात घालून मिक्स करून घ्यायचे. ही सर्व प्रोसेस आपल्याला मंद आचेवर करायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर आपलं मिक्सचर घट्ट व्हायला लागलं आणि पॅनपासून सुटायला लागलं की ते आपण एका बटर पेपरवर काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे बटर पेपरवर काढून घ्यायचं आहे. तुम्ही जाड प्लॅस्टिकची पिशवीही वापरू शकता. 2 मिनिटं आपल्याला बटर पेपरच्या साहाय्याने हे पीठ मळून घ्यायचं आहे. छान स्मूथ झालं की त्याला पोलपाटावर ठेवून आपण वर बटर पेपर ठेवून लाटण्याने हलक्या हाताने त्याला लाटून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जाड किंवा पातळ हवे असेल त्या पद्धतीने ठेवू शकता. लाटून झाल्यानंतर मी त्यावर चांदीचं वर्क लावून घेते. हे बिलकुल ऑप्शनल आहे. त्यानंतर लगेचच आपण त्याला काजू कतलीच्या शेपमध्ये कट करून घेणार आहोत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मग काजू कतली खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आणखी नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा.